ओम शांती. आजची मुरली आहे आठ तीन दोन हजार पंचवीस. आजच्या मुरलीचे महावाक्य आहेत, माझ्या गोड मुलांनो, ही आत्मिक सेवा, आत्मिक सर्व्हिस करत असताना तुमचंही आणि दुसऱ्यांचंही तुम्हाला कल्याण करायचं आहे. आज बाबा म्हणतात, सच्ची दिल पर साहेब राजी. बाबांच्या दिलावर चढण्यासाठी बाबा म्हणतात एकच गुण धारण करा, तो म्हणजे आहे सत्यता. <clears throat> दुसरं बाबा सांगतात की जो देही अभिमानी मुलगा असतो तो कोणती मेहनत करेल, आणि जो देही अभिमानी आहे, आत्मा अभिमानी आहे, त्याची निशाणी काय असेल? तर पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे की जो मुलगा देही अभिमानी बनेल तो मेहनत करेल, पढाई आणि सेवा, त्याचं बाबांवरती अटूट प्रेम राहील. जो देही अभिमानी बच्चा असतो तो नेहमी शांत असतो, म्हणजे शांत स्वभावाने तो व्यवहार करतो. दुसरं बाबा सांगतात की त्याची चालचलन जी असणार आहे ती खूप रॉयल असणार आहे, सभ्यतापूर्वक असणार आहे. आणि त्याला ह्या नशा असतो की मला स्वतः कोण शिकवतंय, माझ्यासाठी रोज परमधाम सोडून बाबा माझ्या माझ्यासाठी धर्तीवर येतात, ह्या गोष्टीचा त्याला स्वतःला आनंद आणि नशा राहील. दुसरं बाबा सांगतात त्याचे प्रत्येक पाऊल हे सुखदायी असतील, प्रत्येक विचार त्याचे इतरांप्रती श्रेष्ठ असतील. बाबा म्हणतात की मुलांनो, नेहमी सेवेमध्ये जे तत्पर मुलं राहतात ते बाबांच्या दिलाजवळ असतात आणि त्या मुलांना बाबा स्वतःच आठवण करत असतात. आज बाबा म्हणतात की जो चूल पर है वह दिल पर है. बाबा मुलांना म्हणतात की ब्रह्मा भोजनाची सेवा करणंसुद्धा हे खूप खूप बाबांना प्रिय बनवणं आहे. बाबा ह्या सेवेमध्ये खूप खुश असतात, परंतु कोणत्या मुलांवर? तर बाबा सांगतात ब्रह्माभोजन बनवत असताना सुद्धा जे मुलं युक्तियुक्त यादमध्ये राहून बाबांची सेवा करतात, मौनमध्ये राहून बाबांचं ब्रह्माभोजन बनवतात, भोग बनवतात, असा भोग जे मुलं खातात तर त्या मुलांचं हृदयसुद्धा विदीर्ण होतं, म्हणजे सुखकारी होतं.
खाणारे आत्मा हा संतुष्ट होतो. जसं मंदिरातला प्रसाद खाऊन मन प्रसन्न होतं, तसं बाबांचं ब्रह्मभोजन किंवा भोग खाऊन जेव्हा मुलं तृप्त होतात, संतुष्ट होतात, तर अशा सेवेवर बाबा खूप खूप खुश होतात. तर आपण हे लक्ष देणं गरजेचं आहे की ज्यावेळेस आपण भंडाऱ्यामध्ये बाबांचं ब्रह्माभोजन बनवत असतो, बाबांचा भोग बनवत असतो, त्या वेळामध्ये एकतर बाबा म्हणतात तुम्ही मौनमध्ये भोजन बनवलं पाहिजे. बाबांच्या आठवणीमध्ये भोजन बनवण्यासाठी तुम्ही मुरली रोज ऐकली पाहिजे, रोज तुम्ही अमृत बेला केला पाहिजे. बाबांनी दिलेलं श्रीमत सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत हे तुमच्या जीवनामध्ये ते आणलं पाहिजे, तरच तुम्ही बाबांचा भोग किंवा ब्रह्माभोजन बनवून तुम्ही इतरांना सुद्धा खाऊ घालू शकता. त्याच्यानंतर बाबा सांगतात की आज पिता स्नेही, बाबा आज वेगळा शब्द वापरतात, सुखदायी बनायचं असेल तर तुम्हाला पिता स्नेही बनलं पाहिजे. आपली जी चाल चलन व्यवहार आहे तो खूप सुखकारी ठेवला पाहिजे. आणि कोणतीही पण सेवा करत असताना बाबा सांगतात तुम्हाला अहंकार नको, निरअहंकारी बनून तुम्ही ही सेवा केली पाहिजे. बाबा म्हणतात की मुलांनो, देह अभिमानामध्ये येऊन सेवा करणं म्हणजे किंवा देह अभिमानामध्ये येऊन कर्म करणं हे म्हणजे अपघाती आहे. सॉरी, बाबा म्हणतात ही बाबांची पढाई सोडून जर तुम्ही एखादं देह अभिमानावश कर्म करत असाल तर त्यालाच बाबांनी शब्द वापरलाय आत्मघात, ना देहघात. आणि तसं पाप कधीही आपल्या हातून होता कामा नये. मग बाबा सांगतात की तुम्ही नेहमी ईश्वरी सेवेमध्ये तत्पर राहा, तुमच्या मुखातून नेहमी ज्ञानरत्न दान होऊ द्या. तुमच्याकडे ज्ञानरत्नांची थाळी भरून भरून बाबांनी दिलेली आहे, तर ती थाळी भरून भरून तुम्ही दुसऱ्यांपर्यंत सुद्धा दिली पाहिजे. याच्यामध्ये तुम्ही कधीही कंजूसी करू नका किंवा कधी काटकसरीपणा करू नका, ते तुमच्या हातातून भरभरून गेलं पाहिजे. दुसरं बाबा म्हणतात की आज पुढे बाबा सांगतात की तुम्हाला दोन गोष्टींची आठवण ठेवायची आहे. आपलं आहे एक ओरिजिनल स्वरूप आणि दुसरं आहे ओरिजिनल धाम.
ओरिजिनल धाम आहे आपलं परमधाम, शांतीधाम, आणि आपला त्या ठिकाणचा ओरिजिनल स्वभाव किंवा स्वरूप आहे शांती. आजच्या जगामध्ये सर्व मनुष्यात्मे शांतीची अपेक्षा करतात. सर्वांना शांतीची तहान आणि भूक लागलेली आहे. मग ह्या सर्वांना शांती द्यायची असेल तर त्यांना स्वस्वरूपाची ओळख करून देणं खूप गरजेचं आहे. आणि त्यासाठी बाबा सांगतात, तुम्ही तुमच्या निजी स्वरूपाची आणि निजी धामाची तुम्ही आठवण करत राहा. म्हणजे मी ओरिजिनल परमधामाची राहणारी आत्मा आहे आणि माझा ओरिजिनल स्वरूप, माझा धर्म शांती आहे. ह्या जर स्वरूपामध्ये तुम्ही टिकलात तर तुमच्याकडे बघून सुद्धा इतरांना आत्म्याचं घर पण आठवेल आणि आत्म्याचं स्वरूप पण जागृत होईल, कारण माझा धर्म आहे शांती. बाबा सांगतात की जसं तुम्ही परमधामामधून साकारी दुनियामध्ये अवतरित झालात, शरीर धारण केलं आणि या शरीराच्याद्वारे तुम्ही पार्ट प्ले करता, बाबा देखील परमधाम सोडून साकार दुनियामध्ये अवतरित होतात. ब्रह्मा बाबाच्या साकार शरीरामध्ये येऊन बाबा आपला पार्ट बजावतात. बाबा सांगतात, ज्यावेळेस तुम्हाला ही आठवण राहील की मी ग्रस्ती आहे, मी प्रापंचिक आहे, मी प्रवृत्तीमध्ये आहे, तेव्हा तुम्हाला ह्या ग्रस्तीमध्ये असलेलं देहादेहाचे संबंध किंवा याच्यातला किचड तुम्हाला हा खूप दुःख देण्यासाठी निमित्त होईल. कारण कोणताही निगेटिव्ह व्यर्थ गोष्टी त्या एका गंदगीच्या रूपाने आपल्याकडे येत असतात आणि ती गंदगी ज्यावेळेस आपल्याकडे येते, आपल्यावर उडते, त्यावेळेस आपण अशुद्ध दिसायला लागतो. तर आपल्या घराची आणि आपल्या स्वरूपाची, स्वधर्माची नेहमी जर आठवण राहिली तर आपण नेहमी ह्या पुराणी दुनियापासून उपराम राहू शकतो. दुसरं बाबा सांगतात की ब्राह्मण कोण आहे? तर ब्राह्मण तोच आहे की ज्याचे विचाररूपी आहार विहार, ज्याला बाबा सांगतात तुमचं शुद्ध भोजन कोणतं आहे, तर ते आहे श्रेष्ठ विचार. मग ब्राह्मण त्यालाच म्हटलं जाईल की जो शुद्ध आहार खातो, म्हणजे दिवसभर ज्याचे शुद्ध विचार येतात, दुसऱ्यांनाही तो शुद्ध विचारांनी बघू शकतो, बोलू शकतो किंवा तो देऊ शकतो, त्यालाच बाबा आज खरं खरं ब्राह्मण म्हणतात. ओम शांती.